मित्र हो नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई तालुक्यातल्या एका गावामध्ये अशी काही घटना घडली की जी घटना काही चांगल्या गोष्टींना मागं टाकून गेली. बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई हे तिसरं पुस्तकांचं गाव घोषित करण्यात आलं आणि त्याच वेळी त्याच तालुक्यामध्ये एका वकील असलेल्या महिलेला जबर मारहाणीचा मुद्दा समोर आला. ही मारहाण नक्कीच वाईट होती. या मारहाणीमध्ये जे काही घडलंय ते माणुसकीचं प्रदर्शन करणारं नक्कीच नव्हतं, कारण एखाद्या महिलेला गावातील काही व्यक्तींनी मिळून मारणं आणि ते असं की ज्याचे वळ सुद्धा दिसतील, बेशुद्ध पडावी ती, इव्हन ती मरून जावी इथपर्यंत मारणं हे कोणत्याही गावच्या संस्कृतीला शोभणारं नाही आहे. त्यामुळे या मारहाणीचा महिलेला झाली आहे म्हणून मी निषेधच व्यक्त करतो. म्हणजे महिलेला मारावं का? मारू नये. पण या प्रकरणामध्ये काय घडलंय, कसं घडलंय हे तपासलं पाहिजे. म्हणजे नुसतंच एका बाजूनं ऐकून घेऊन नाही, दुसऱ्या बाजूनं पण काही गोष्टी ऐकल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. हा वाद जातीय आहे का, राजकीय आहे का, हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जरा टप्प्याटप्प्याने पुढे जाऊया. पहिल्यांदा हा वाद राजकीय आहे का ते समजून घेऊया. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांचा एक स्वीय सहाय्यक आहे, त्यांचा कार्यकर्ता आहे, त्याचंही नाव अंजान आहे आणि हा कार्यकर्ता याच गावातला आहे. मारणारे सुद्धा अंजान या आडनावाचे आहेत, मार खाणारी महिला सुद्धा अंजान या आडनावाची आहे, हे स्वीय सहाय्यक आणि कार्यकर्ते महोदय सुद्धा अंजान या आडनावाचे आहेत. त्यामुळं या गावावर असलेली सत्ता, या गावावरचं राजकीय वजन, या सगळ्याचा विचार करता याचा संबंध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाशी येतो, त्या अन्य कोणत्याही पक्षाशी येत नाही. नंबर 2, हा जातीयवाद आहे का? तर ज्या 10 लोकांच्या वरती या महिलेने आरोप केलेले आहेत त्यातला एक हा अन्य जातीचा सोडला तर बाकी सगळे हे एकाच जातीचे आहेत, ज्या जातीची ही मार खाणारी महिला आहे. म्हणजे हा वाद सरपंचाला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देणारी महिला आणि या सततच्या त्रासाला वैतागलेले ग्रामस्थ आणि सरपंच यांच्या वादातून घडलेला हा सगळा प्रकार आहे. त्यामुळं हा जातीय वाद होत नाही, हा राजकीय वाद होत नाही, पण या वादाची राजकीय पेरणी करत त्याचा फायदा उचलण्याचं काम मात्र जोरदार पद्धतीनं सुरू आहे.
म्हणजे ही महिला ज्या पद्धतीने काही गोष्टी सांगते आहे त्याच्यामध्ये तिच्या अनेक दिवसापासूनच्या घटना आहेत, अनेक दिवसापासूनच्या, म्हणजे आजच्या ही घटना घडली त्या दिवशीच्या घटना असं काही नाही आहे. म्हणजे या महिलेच्या म्हणण्यानुसार तिच्या घरासमोर पिठाच्या गिरण्या टाकल्या, या महिलेच्या म्हणण्यानुसार तिच्या अभ्यासामध्ये व्यत्यय आणणारे मंदिरावरचे स्पीकर त्याचा आवाज कमी करण्यात आला नाही, तिला मायग्रेनचा त्रास आहे. या सगळ्या घटना आहेत ज्या थोडक्यात तिनं सांगितलेल्या मीडियाच्या समोर मी त्या तुम्हाला दाखवतो.
इथे गावात जे मंदिर आहे त्याच्यावरच्या भोंग्यांचा आवाज अतिशय तीव्र होता आणि मला अभ्यास करायला कॉन्सन्ट्रेशन लागत नव्हतं. जे सरपंच होते अनंत रघुनाथ अंजन, त्यांना कॉल केला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही ते भोंग्यांचा आवाज कमी करायला सांगा. तो कर्मचारी माझा कॉल रिसीव्ह करत नाहीये. कॉल केला की बाबा ते आता दुसऱ्या कुणाला तरी पाठवा, तर तो म्हणला आता तू काय कर, डायरेक्ट पोलीस स्टेशनला कॉल कर. तरी पण मी पोलीस स्टेशनला कॉल न करता ग्रामविकास अधिकारी जे आहेत त्यांना कॉल केला. त्यांना मग मी नाईलाज म्हणून आणि सरपंचाच्या सांगण्यावरून पोलीस स्टेशनला कॉल केला. कॉल करायला लावणारा सरपंचच होता. म्हणे तुमच्या मुलीने पोलीस स्टेशनला कॉल केलाय आणि तुम्हाला काय म्हणजे कार्यक्रम वगैरे करू द्यायचे नाहीत का, धार्मिक कार्यक्रम वगैरे आम्हाला. ह्या गावामध्ये असंख्य मंदिर आहेत, प्रत्येकाचं एक वेगवेगळं म्हणजे वैयक्तिक मंदिर आहे, प्रत्येक मंदिरावर भोंगे असतात आणि ह्या गावात एकही दिवस असा नाही की भोंगे वाजले जात नाहीत. ह्यांनी जाणीवपूर्वक ग्रामपंचायतच्या ज्या गिरण्या होत्या त्या 3 पिठाच्या गिरण्या माझ्या घराच्या इथं जवळच अतिशय म्हणजे समोरच्या साईडलाच इथं टाकलेल्या आहेत आणि त्या संपूर्ण गावाचं दळण तिथून दळून जाते. मला त्या गिरण्यांच्या आवाजामुळे मायग्रेन झालं. मायग्रेन जे हे ऐकवतायत, जाणीवपूर्वक मला ऐकायला भाग पाडतायत, तर मग तेव्हा माझं डोकं आणखी दुखायला सुरू होतंच. मग किती वेळ आपण गोळ्या खाणार. त्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिले दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. 10 लोक मिळून आलेले होते, त्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता.
ऐकलं म्हणजे तिचे हे सगळे एकूण प्रकरण आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये त्रास दिल्यामुळं ग्रामस्थांनी किंवा गावातल्या काही लोकांनी तिला मारलं असं, आणि त्यासोबत गावच्या लोकांनाही त्या महिलेनं प्रचंड त्रास दिलाय असंही एक गावकऱ्यांचं व्हर्जन आहे, तेही आपण ऐकूयात.
सर सगळ्यावर संशय, पण तसं काही नाही आहे. ती स्वतःहून मार खाऊन आली, तिनं सगळ्याला दाखवलं की मला ह्यांनी मारहाण केली, पण तिला कुणीच मारहाण केलेली नाही. आणि तिचं चाललं पिकरसाठी आमचं एकदम मंदिरासमोर घर आहे, आम्हाला काही त्याचा त्रास होत नाही.
वाटलं तर घटनास्थळ जाऊन बघा, तिथं काही बांगड्या बिंगड्या फुटल्या का तिथं.
11 वाजता येते, दरवाजा वाजवती का काही कार्यक्रम असला मंदिरापाशी की पण तिथे जाऊन बंद करायला हवा म्हणून तर आमच्या इथं येऊन ही करते.
जो म्हणजे धमक्या देते. मग हे तिचं हे का मग नाही बंद करायचं गेलं की अशा मग खोटे आरोप करून त्यांना हे करते.
तिनंच मारलंय तिला, स्वतःच्या घरच्यांनी मारलंय तिला. आम्हाला गिरणीचा पण तिला प्रॉब्लेम व्हायला, आम्ही पिठं कुठून जाऊन आणायचे? 7ला चालू करतात गिरणी, लगेच 8ला बंद करा म्हणून येते. जी चालक आहे त्याला पण शिव्या देतात.
अगणित खोटे गुन्हे दाखल केले तिनं. माझ्यावर स्वतः ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि निर्दोष निघालो आम्ही. दुसरा गुन्हा माझ्या मुलावर 307चा केला. म्हणजे ही वकिलियानं असल्यामुळं सगळे गुन्हे आज कसे फिरवायचे ते त्याला पक्क पाडले. तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीत ती पोरगी कायद्याचा अडसर घेती. आता जी गुन्हा दाखल केलाय त्या गुन्ह्यात त्या पोरीला गावकऱ्या कुणी मारलं नाही, काही नाही, त्यांच्या त्यांच्या आपसात भांडणं झाले ते त्यांची ती कुठं झाले ती बी पता नाही आम्हाला. आणि ती गुन्हा मात्र 10 जणांवर दाखल केला. ती.
ऐकलं? यात अनेक जण सांगतात की तिला हे होतं, ती घाण शिव्या देत होती वगैरे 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 सगळं. आता हे प्रकरण एका महिलेला झालेल्या मारहाणीचं आहे आणि त्या महिलेच्या मारहाणीच्या सोबत तिची जात शोधत मग कसं आहे, राज्यातली स्थिती कशी खराब आहे हे सगळं दाखवणारी चर्चा आणि दाखवणारं वातावरण आता पेटायला लागलेलं आहे. अर्थात आव्हाडांनी ट्विट केल्यामुळं जितेंद्र आव्हाडांनी या प्रकरणाला भलतंच महत्त्व प्राप्त झालं. मी तुम्हाला अजून एक सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या गटाच्या लोकांनी मारणं, जितेंद्र आव्हाडांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाच्या नेत्यांनी याला ट्विट करणं, त्या ट्विट केल्यानंतर मीडियाच्या, सोशल मीडियाच्या विशिष्ट लोकांनी ज्यांचा राग गृहमंत्री, मुख्यमंत्री, सरकार याच्यावरती आहे, त्या लोकांनी जाऊन यातली जात शोधून तिथे लाईव्ह वगैरे करणं, फेसबुकवर, यूट्यूबवर व्हिडिओ काढणं, या सगळ्यांची एक मालिका शोधली ना तर आपल्या लक्षात येऊन जातं की या प्रकरणाला, गावातल्या वादाला जातीय रंग देण्याचा हा सगळा प्रकार आहे. आणि यातूनच जरा आपल्याला आणखी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ती कोणती ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. मंडळी, कोकणामध्ये एक गाव आहे. त्या गावामध्ये, कोकणातल्या सगळ्याच गावात जेव्हा भरती ओहोटी होत असते तेव्हा नावा वाहून जाण्याची शक्यता असते आणि ओहोटीच्या दरम्यान समुद्रात फसलेल्या नावांना बाहेर काढण्यासाठी खूप माणसांची ताकद लागते आणि त्यावेळी त्या ओढून आणायला ग्रामस्थांची मदत लागते. गावातली काही माणसं अडमुठेपणाची भूमिका घेतात आणि आम्ही ओढणार नाही नावा जा असं ग्रामस्थांना सांगतात. मग वेळ अशी येते की ज्यांनी अडमुठेपणाची भूमिका घेतली आहे त्यांचे नाव कधीतरी फसते आणि अख्खं गाव म्हणतं आम्ही नाही येणार तुमच्या मदतीला जा. तेव्हा ही अडमुठी माणसं ग्रामस्थांची तक्रार करतात आणि जात पंचायतीचा आधार घेत जात पंचायतीनुसार आम्हाला मदत केल्याचं नाकारलं असं सांगतात.
गावामध्ये अशा स्वरूपाची अनेक माणसं आहेत ज्यांनी गावाला सहकार्य करण्याचं, गावात शांतता प्रस्थापित होईल हे सांगण्याचं टाळलंय आणि त्याच्यामुळं अनेक वेळा वाद होत असतो. अगदी गावातल्या लोकांच्या कार्यक्रमातही असंच वाद होताना कुठल्या आम्ही कोणाच्या न मरणदारी जाणार ना तोरणदारी जाणार, आम्ही जाणारच नाही, बघूया काय होतंय ते, असं म्हणून गावाला नाकारणारी माणसं जेव्हा गावातल्या 10-5 लोकांनी हे आपल्याकडे येत नाहीत तेव्हा आपण यांच्याकडे जायचं नाही असा निर्णय घेतला की मग यांचं मरण आणि तोरण दोन्हीही सुनं सुनं होऊन जातं आणि ज्यावेळी सुनं सुनं होऊन जातं तेव्हा यांना मग आपल्यावर बहिष्कार टाकल्याची जाणीव होते. मग हे बहिष्काराच्या बातम्या देऊ लागतात. मग त्या बहिष्काराच्या बातम्यावरून जात पंचायतीचा दाखला दिला जातो आणि बोंबाबोंब केली जाते की गावामध्ये अशी स्थिती होती आहे. गावाला अडचणीत आणणारी अशी माणसं कमी नाहीत. मी मागे तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, आठवत आहे? एका गावात एक माणूस होता, म्हातारा माणूस होता, जो गावाला त्रास द्यायचा, खूप छळायचा आणि शेवटी मरणाच्या प्रसंगात त्यांनी गावाला जवळ बोलावलं आणि सांगितलं की ग्रामस्थ हो, मला माफ करा, मी काही आता फार दिवस जगणार नाही आहे, थोड्या दिवसाचा पाहुणा राहिलो आहे, तेव्हा तुमच्या सगळ्यांची माफी मागावी म्हणून तुम्हाला बोलावलं आहे. गावही म्हटलं माफ करून टाकलं, जाऊ द्या. मग ते म्हणाले की मला एक शिक्षा तुम्ही दिली पाहिजे. गाव म्हणाले, अहो मरणानंतर शिक्षा कसली, विसरून जातो आम्ही वैर. मग तो म्हणाला, नाही नाही, गावाला त्रास देणाऱ्या माणसाला काय शिक्षा होते हे समजलं पाहिजे, यासाठी मी मेल्यावर माझ्या मागच्या भागात बुडात बांबू घाला आणि बुडात बांबू घालून माझं प्रेत गावच्या वेशीवर थोड्या वेळासाठी टांगून ठेवा आणि त्याखाली लिहा, गावाला त्रास देणारा म्हातारा अखेर मेला. मग काय, तो 2 दिवसांनी मरतो. मेल्यावर लोक त्याच्या बुडात बांबू घालतात आणि गावच्या वेशीवर नेऊन लावतात. लावलं कीच गावात पोलीस येते आणि अख्ख्या गावाला उचलून घेऊन जाते, कारण त्यानं मरणाच्या आधी पोलीस स्टेशनला कळवलेलं असतं की गाव माझ्या बुडात बांबू घालून मारण्याची धमकी मला देत आहे आणि एक दिवस माझा जीव घेण्याची शक्यता आहे. अशी गावाला छळणारी माणसं भलेही त्यांच्यावर अन्याय होत असेल, अशी कोण कोण आहेत ती शोधली पाहिजेत. आणि खरं तर एका मोठ्या राजकीय पराभवानंतर गावागावात असा संघर्ष होईल याची व्यवस्था केली जाते आहे. त्यामुळं यावर व्यक्त होणाऱ्या माणसांना, यावर बोलणाऱ्या माणसांना माझी विनंती आहे की अशा प्रसंगामध्ये पूर्ण प्रकरण समजून घेऊनच अभिव्यक्ती करावी. नमस्कार.